निळ्याशार समुद्राला रंग तरी कसला, निळ्याशार समुद्राला रंग तरी कसला, निळ्याभोर आभाळाची साथ असे त्याला. जरी असे निळा तरी पांढऱ्या लाटा, जरी असे निळा तरी पांढऱ्या लाटा, उधळण रंगाची तिन्ही सांजेला घेऊनी अमूल्य प्रेमाचा साठा.
हो माझं कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा.
समुद्र म्हटलं की मनावरची मरगळ दूर झालीच म्हणून समजा, आणि आपल्या कोकणाला हे समुद्राचं वरदानच लाभलेलं आहे. मित्रांनो, कोकण दर्शन यूट्यूब चॅनलमध्ये मी कौस्तुभ पाटील आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज आपण आपल्या कोकणातील Ratnagiri जिल्ह्यातील पर्यटनाच्या दृष्टीने केंद्रबिंदू बनण्यासाठी प्रगतिशील असणाऱ्या अशा गावखडीच्या समुद्रकिनाऱ्यावर जाऊन तिथल्या वेगळेपणाची आणि उपलब्ध असलेल्या सुविधांची माहिती घेणार आहोत.
गाव म्हणतो सोडून माका नको जा.
मित्रांनो, कोकणात ठिकठिकाणी तुम्हाला समुद्रकिनारे पाहायला मिळतील व त्या प्रत्येक किनाऱ्याचं काही ना काही वेगळेपण हे आपल्याला पाहायला मिळेलच. आज आपण गावखडी गावातील या समुद्रकिनाऱ्याचं वेगळेपण पाहूया. Ratnagiri पासून अवघ्या चोवीस किलोमीटरवर असलेलं हे गावखडी गाव. मित्रांनो, या किनाऱ्याचं एक वेगळेपण म्हणजे निसर्गमित्र प्रदीप डिंगणकर आणि राकेश पाटील यांच्या निगराणीखाली या समुद्र किनाऱ्यावर सुरू असलेलं कासव संवर्धन. या समुद्र कासव संवर्धनाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हिडिओची लिंक देत आहे, ती तुम्ही जरूर पहा. तसेच या समुद्र किनाऱ्याचं दुसरं वेगळेपण म्हणजे या अथांग अशा समुद्राच्या खाऱ्या पाण्याशेजारी आपल्या गोडव्याने तहानलेल्याची क्षुधा भागवणारा हा गोड्या पाण्याचा झरा. तसेच शिस्तबद्ध पद्धतीने केलेली ही सुरूच्या झाडांची लागवड.
या समुद्रासोबत पाहण्यासारखं म्हणाल तर गावखडीमध्ये श्रीदेव रामेश्वराचं सुंदर मंदिर आहे. तसेच या गावच्या ग्रामदैवतांची पुरातन मंदिरं सुद्धा आहेत व त्याबद्दल इतिहास सांगणाऱ्या गोष्टी म्हणजेच रेडे पाऊल, कातळशिल्प यासारख्या बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहता येतील. तसेच या गावखडी गावचा रक्षण करता पीर बाबा या स्थळांबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या लिंक दिलेल्या आहेत त्यातून मिळेल. तसेच शेजारच्या गावात असलेलं भारतातील सूर्याची मूर्ती असणारं एकमेव सूर्य मंदिर म्हणजेच कनकादित्य मंदिर आणि देवघळी beach सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा आहे गावखडीच्या समुद्रकिनाऱ्यावरून दिसणारा Purnagad किल्ला. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला गणेशगुळेचा सुंदर beach लागतो. त्यानंतर पावसला स्वरूपानंदांचा आश्रम आणि आवळीचा गणपती हे आपल्याला पाहण्यासारखे आहे. शिवाय या गणेशगुळ्यामध्ये असणारं गणपतीचं प्राचीन मंदिर आणि पांडवकालीन विहीर सुद्धा पाहण्यासारखी आहे. मित्रांनो, एका दिवसात एवढी सगळी पर्यटन स्थळं पाहणं शक्य नाहीये, त्यासाठी वेळात वेळ काढून एक ते दोन दिवस लागणारच. मग आता पर्यटनाचा केंद्रबिंदू बनू पाहणाऱ्या या गावखडीमध्ये राहण्याची काही व्यवस्था आहे का? चला तर मग त्याबद्दल सुद्धा आपण आता जाणून घेऊया. माडा पोफळीच्या या उंच वाढलेल्या झाडांमधून चालत असताना कोकणचा एक वेगळाच अनुभव येतो. तसेच अंगणात असलेली ही फुलझाडं, हा भाजीचा मांडव आणि अशा या निसर्गाच्या आगळ्या वेगळ्या रूपात आणि समुद्राच्या हाकेवर असणाऱ्या या होमस्टेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत.
मी योगेश रामचंद्र पाटील. आपल्या इथे गावखडी गावामध्ये पर्यटक असतात, येत असतात, पण त्यांची राहण्याची सोय कुठेच नसल्यामुळे मी स्वतः ठरवलं की त्यांना राहण्यासाठी होमस्टे तयार करावं आणि यावर्षी मी केलं आहे सुद्धा. आणि ते अगदी समुद्रापासून दोन मिनटाच्या अंतरावरती आहे. होमस्टेमध्ये एक मोठासा हॉल आहे आणि दोन रूम आहेत. दोन रूममध्ये एक बे बेडरूम आहे आणि त्याच्या पाठच्या बाजूला बाथरूम आहे. बाथरूममध्ये कमोड असून आणि आंघोळीसाठी गरम पाण्यासाठी गिझर वगैरे सर्व आहे.
आणि हॉलच्या समोर जो जी गॅलरी आहे त्याच्या समोरून एक शेताचा व्ह्यू चांगला दिसतो आणि बेडरूमच्या खिडकीतून बघितलं तर समुद्राच्या बाजूला सुरुबन आहे, त्याचा चांगला व्ह्यू दिसतो तिथूनसुद्धा. आम्ही जेवणासाठी जसं त्यांची ऑर्डर असेल, म्हणजे चिकन असेल तर चिकन किंवा मासे असेल तर फ्राय किंवा कालवण करून म्हणजे सांगतील तसं आम्ही देतो. आणि रूमचं भाडं साधारण चार माणसासाठी हजार रुपये असं आहे. आम्ही ते गेस्ट आल्यानंतर त्यांच्यासाठी खोबऱ्याचे मोदक हे फ्रीमध्ये देतो त्यांना.
मित्रांनो, हे मोदक आपल्याला मँगो, स्ट्रॉबेरी, पायनॅपल, बटरस्कॉच यासारख्या फ्लेवरमध्ये सुद्धा उपलब्ध करून मिळतील. मित्रांनो, गावखडीच्या आसपास असणारी पर्यटन स्थळं आणि इथे राहण्याची सोय ही तुम्ही पाहिलीच असाल, पण आता हा समुद्रकिनारा किती सुरक्षित आहे ते पाहूया.
नमस्कार, मी Purnagad सागरी पोलीस स्टेशनचा इन्चार्ज म्हणून आपल्याशी संवाद साधत आहे. अलीकडेच एक मागच्या आठवड्यामध्ये गावखडी समुद्रकिनाऱ्यावरती एक घटना घडली. पुण्यावरून तीन पर्यटक फिरण्यासाठी आले होते आणि त्यातील एकाचा बुडून दुर्दैवी अंत झालेला आहे. तर पर्यटकांनी आणि स्थानिक जनतेने समुद्रकिनारी आपल्या फिरण्याचा आनंद लुटताना काय काळजी घेतली पाहिजे ह्या संदर्भात मी एक चार गोष्टी सांगणार आहे. ते तुम्ही पर्यटकांनी सगळ्यांनी लक्षात ठेवून समुद्रकिनारी आपला आनंद लुटणं गरजेचं आहे. बाहेरून येणारे जे आपले कोकणवासीय सोडून जे बाहेरून येणारे नागरिक आहेत, पर्यटक आहेत, त्यांना समुद्राचा अंदाज नसतो. त्यामुळे कधी कधी पाणी दिसल्यानंतर ते खोल समुद्रामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात, कमरेपेक्षा जास्त पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. पण काही काही वेळी भरती ओहोटीमुळं समुद्राची आतील रचना बदललेली असते. आतमध्ये समुद्रामध्ये काही काही वेळा खड्डे तयार झालेले असतात. त्या खड्ड्यामध्ये पाणी साचून भिंगरीसारखा प्रकार तयार झालेला असतो. त्यामुळं Ratnagiri जिल्ह्यामध्ये तसं कोकण पट्ट्यामध्ये बरेच असे तरुण वयातील मुलं आपला जीव गमावून बसलेले आहेत. त्यामुळे पर्यटकांनी समुद्राचा आणि समुद्र किनाऱ्याचा आणि समुद्रातल्या पाण्याचा आनंद घेताना जास्त आतमध्ये आपण जाणार नाही किंवा आपल्या गुडघ्यापर्यंत पाण्यावर पाण्यापर्यंत जाऊन आपण कोकणातील किनारपट्टीचा आनंद घेतला पाहिजे. हे तसेच प्रत्येक माझ्या पोलीस स्टेशनच्या जे पाच गावामध्ये प्रत्येक समुद्र किनाऱ्यावरती बोर्ड लावलेले आहेत की समुद्र हा खवळलेला असतो, घातक असतो, आतमध्ये जास्त न जाता समुद्र किनाऱ्यावरती आपण राहून आनंद लुटला पाहिजे. तरी पर्यटकांनी ह्या सर्व गोष्टींचं पालन करून इथून पुढं अशी दुर्दैवी घटना होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि पर्यटकांनी ह्या सगळ्या गोष्टीचा काळजी घेऊन आपण Kokanatil samudra किनाऱ्याचा आनंद लुटला पाहिजे.
मित्रांनो, समुद्र कितीही आपल्याला सुंदर आणि शांत वाटला ना तरीही त्याचा आपल्याला अंदाज बांधता येत नाही, कारण भरतीच्या वेळी सुरुबनाच्या झाडांना कोसळणारा हा समुद्र ओहोटीला मात्र काही वेगळंच चित्र दाखवून जातो. पाऊस पडून गेल्यानंतर किंवा मग भरती ओहोटी, लाटांचा वेग, पाण्याचे आतील प्रवाह या सगळ्यांमुळे किनाऱ्याची भौगोलिक रचना बदलत जाते. आता हेच पहा ना, पाण्यामुळे इथे जागोजागी खड्डे तयार झालेले आहेत. या खड्ड्यांना स्थानिक भाषेत पाजा किंवा मग ताल असं म्हटलं जातं. जेव्हा पाणी पूर्णपणे भरलेलं असतं तेव्हा या खड्ड्यांचा आपल्याला अंदाज येत नाही, पण ओहोटीच्या वेळी जेव्हा आपण या खड्ड्यांच्या बाजूने चालतो तेव्हा दलदल तयार होऊन ती वाळू पाण्यामध्ये सरकत जाते. मित्रांनो, जागोजागी तयार झालेले हे खड्डे असो किंवा मग वाळूचा भरणा होऊन तयार झालेली ही मैदानं असो, जेव्हा पाणी भरतं तेव्हा ह्या कुठल्याच गोष्टीचा आपल्याला अंदाज येत नाही आणि त्यामुळेच माणसाला फसायला होतं. आणि या सगळ्या गोष्टींची कल्पना फक्त आणि फक्त तिथे फिरणाऱ्या स्थानिक लोकांनाच असते. त्यामुळे पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी समुद्रकिनाऱ्यावर आल्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांचं बोलणं आणि समुद्रकिनाऱ्यावर असलेले बोर्ड यांच्याकडे नक्कीच लक्ष द्या. अतिथी देवो भव. मित्रांनो, पर्यटन स्थळाचा विकास हा तिथे असणारी सुविधा आणि सुरक्षितता यांच्यावर अवलंबून असतो आणि या दोन्हीही गोष्टी आता गावखडीमध्ये विकसित होत चाललेल्या आहेत. त्यामुळे गावखडी लवकरच पर्यटनाचा केंद्रबिंदू बनेल यात काही शंका नाही.